तर आजच्या गणपती ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत समर्थ प्रतिष्ठानने तयार केलेला केदारनाथ मंदिराचा देखावा. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला यांनी सादर केलेल्या केदारनाथ मंदिराच्या देखाव्याचा आतून बाहेरून केलेलं शूट दाखवणार आहे आणि यांच्या कार्यकर्त्यांशी भेटून काय काय त्यांना देखावा सादर करण्यामध्ये अडचणी आल्या किंवा कसा त्यांचा अनुभव राहिला हे आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला शिर्डीतील काही दोन तीन गणेश मंडळांचा गणेशोत्सव दाखवणार आहे. आमच्या शिर्डीमध्ये ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस इथं गणेशोत्सव जो साजरा व्हायचा तो खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत होता. खूप लांबून लांबून लोक त्या गणेशोत्सवासाठी शिर्डीमध्ये येत होते. खूप वेगवेगळे देखावे वगैरे इथं पाहायला मिळायचे. परंतु मध्ये काही काळामध्ये एक पंधरा वीस वर्षापूर्वी इथं एक पोलीस अधिकारी आले होते, श्रीकांत जावळे म्हणून. तर त्यांनी काय केलं, त्यांनी या शिर्डीचा जो सार्वजनिक गणेशोत्सव होता तो पूर्णपणे बंद करून इथं शिर्डीमध्ये एक गाव एक गणपती अशी संकल्पना रा राबवण्याचं एक अभियान राबवलं. तर ती संकल्पना राबवण्याच्या नादामध्ये त्यावेळेस जेवढे गणेश मंडळ होते ते सगळे मंडळं एक प्रकारे संपुष्टात आले. त्यांना कोणता उत्सवच राहिला नाही असा मोठा उत्सव करायचा. वर्गणी वगैरे गोळा करून ते खूप छान म्हणजे मोठमोठे देखावे, अमरनाथ, चंद्रयान, आणखी काही भरपूर म्हणजे कॉम्पिटिशन असायचे त्यावेळेस शिर्डीमध्ये गणपतीचे. परंतु जेव्हा ते एक गाव एक गणपतीची सं संकल्पना इथं राबवली गेली त्यानंतर सगळे मंडळ संपून गेले आणि एकच गणपती शिर्डीत बसू लागला. आणि मग हे देखावे वगैरे या सगळ्या गोष्टी हळूहळू हळूहळू बंद होऊन गेल्या. हळूहळू म्हणजे काय, बंदच होऊन गेल्या. परंतु आता काही तीन चार वर्षापासून कोरोना नंतर पुन्हा आता शिर्डीच्या गणेशोत्सवाला चालना मिळायला लागलेली आहे. तर आता सध्या शिर्डीत इतके मंडळं नाही आहे, म्हणजे मंडळ आहेत पण गणपती उत्सव साजरे करणारे मंडळं कमी झालेले आहे. तरी आता आज जे जे मंडळं माझ्या ओळखीचे मित्रांचे आहेत त्या मंडळांचे मी देखावे किंवा तिथं होणारे कार्यक्रम असे एक छोटासा मी एक ब्लॉग बनवतोय आज. तर चला आपण ब्लॉगला सुरुवात करू. या इकडं, या पटापटा. तर आज आता हा जो ब्लॉग आहे हा इथं समर्थ प्रतिष्ठानचा गणपती आहे. इकडे बोर्ड बोर्ड दाखव, समर्थ प्रतिष्ठान दोन हजार चोवीस वर्ष सतरावे, म्हणजे सतरा वर्षापासून हे गणेशोत्सव साजरा करताय. तर हा आज इथं यांनी इकडं आपण बघू शकतो, इकडं इकडे चॅनलवाले इकडे इकडं यांनी पाठीमागं केदारनाथचा देखावा इथं तयार केलेला आहे. काही मीडियावाले पण आलेले आहेत, कोणीतरी मोठा अधिकारी इथं येणार आहे असं वाटतंय. तर मीडियावाले पण इथं आलेले ते. तर आणि आता इथं यांची आरतीची तयारी होत आहे. इकडे आपण बघू शकता, घेत राहा, आरतीची तयारी सुरू झालेली आहे. आता इथं काही वेळात आरती होणार आहे. तर आपण आधी आरती करून घेऊ आणि मग पुढचा व्हिडिओ सुरू करू.
रूप गणेशा तुझे देव जय देव रत्न घटिका परा तुझ गौरी कुमरा संगय प्रसय्य साईने नमो गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता माझा तो आधीचा जो माईक आहे तो थोडासा नॉईज करत होता, आता मी तो चेंज केला आहे. आता हे माझा न्यूज चॅनल आहे ना, त्या न्यूज चॅनलचा बूम मी वापरतोय मी. तर आरती संपलेली आहे. इथं शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक यांचे फोटो लावले आहेत. लोकमान्य टिळकांनीच सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती सर्वप्रथम. आणि ही मूर्ती, फुलांचं असं एक आकर्षक डेकोरेशन इथं दिसतंय. आर्टिफिशियल फुल आहे पण छान दिसतंय डेकोरेशन. इकडे एक पर्यावरणपूरक मातीची मूर्ती बसवलेली आहे, जी विसर्जनानंतर विरघळून जाईल अशा प्रकारची मूर्ती आहे. एक छान गणपती बाप्पांची मूर्ती, खूप छान असा फेटा त्या मूर्तीला बांधलेला आहे. आत्ताच इथं इथले अप्पर जिल्हाधिकारी आहे शिर्डीचे, ते येऊन गेले, त्यांचा सत्कार वगैरे यांनी केला इथं, त्यांच्या हस्ते आज इथं आरती झाली आहे. तर चला आता आपण जो देखावा केला आहे तो देखावा बघू या. या मंडळाची एक गोष्ट खूप आवडते, इथं मोठे मोठे साऊंड लावून त्रास दिला जात नाही लोकांना. खूप छान असं इथं काही मीडियावाले आमचे मित्र दिसत आहेत, आमचे मीडियावाले इथं दिसत आहेत बाईट देताना, बाईट घेतील आता ते भक्तांची वगैरे. तर चला इकडे हे नंदी दाखव. अशा प्रकारे इथं नंदी बसवलेला आहे. जसा केदारनाथला ओरिजिनल आहे त्या प्रकारचं सर्व काही साकार करण्याचा इथं प्रयत्न करतायत. मी तर आता सद स्वतः कधी केदारनाथला गेलेलो नाही आहे, परंतु हे सगळं जे बघून एक ते वातावरण असं थोडंसं असल्यासारखं फील होतं आहे. तर एक आतमध्ये आता जाऊन बघू आपण. इथं यांनी आतमध्ये जाणाऱ्या भक्तांसाठी प्रसाद, हा थोडासा द्या फक्त, बोलायला वेळ भेटला पाहिजे. <laughs> एवढं मोठं खायचं म्हटलं. एक मिनिट, वायर वायर ती पुरेल मध्ये घे भाऊ प्रसाद, तू पण घे थोडासा, घे ना त्याच्यातून थोडा जास्त घे, मला बोलायचं आहे, माझ्या तोंडात मावणार नाही ते.
आता हा देखावा बघण्यासाठी दहा रुपयांचं एक वर्गणीच्या स्वरूपात इथं तिकीट ठेवलेलं आहे. तिकीट दाखवू आपण इकडे. या बाजूला ये पटकन, इथं वायर गुतल. या प्रकारे आहे बघा, इथं एक दहा रुपयाची वर्गणी घेतली जाते प्रत्येक भक्ताकडून. आता आमचे मीडियावाले मित्रमध्ये चालले तोपर्यंत मी थांबून घेतो आणि मग परत व्हिडिओ शूट करू. बरं, आता मीडियावाले मित्र बाहेर निघलेले. आता हे बघा, परत एकदा दाखवतो. या ठिकाणी एक इथे दहा रुपयाची वर्गणी इथं गोळा केली जाते भक्तांकडून, जेणेकरून मंडळाला त्याचा पुढं उपयोग होईल आणि कार्यक्रम राबवण्यासाठी फायदा होईल. आतमध्ये आल्यावर हे बघा, वर सगळीकडं स्प्रिंकलर लावलेले आहे. एक केदारनाथ सारखं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. खूप म्हणजे जसं बर्फ पडत असतो त्या प्रकारचं इथं दिसतंय आणि खूप थंड वातावरण आहे इथं. आता इथं एक नंदी आहे, हा नंदी एक इथं लावलेला आहे. महिला भक्त इथं आलेले आहेत. इकडं जो मंदिराचा गाभारा आहे तो गाभारा इथं साकार करण्याचा प्रयत्न केला यांनी. ते चला आपण आतमध्ये जाऊन पण बघू. हे बघा, अतिशय डिव्हाइन असं वातावरण इथं वाटतंय. हे वाटतच नाही की हे सगळं आर्टिफिशियल आहे म्हणून, खूपच रिअलिस्टिक इथं दाखवतं. आता केदारनाथच्या मंदिरामध्ये जे गाभारा आहे माहिती, मी तर गेलेलो नाही आहे, पण इथं वाटतंय तसं. हे इथं बाबा केदारनाथ बसलेले. वातावरण थंड राहावं म्हणून इथं कूलर वगैरे लावले यांनी. महाराज बसले.
जय भोलेनाथ शंभो.
मोठ्याने म्हणा जय बोले,
हा बोलू का? ह्या समर्थ प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मार्गदर्शन करणारे आमचे नील दादा कोते पाटील, अभय शेळके, अनुप गोंदकर, सचिन गो कोते पाटील यांचे हा सतरावा वर्ष आहे. हा पूजेचा सेवा दरवर्षी माझ्याकडे देतो, बरोबर. हा पूजेचा ज्यांनी घेतलं तर दर्शन घेतलं तर त्याचं कल्याण समाधान, एवढं समाधान वाटतं. शिर्डी शहरामध्ये लोक सर्व ग्रामस्थांना सांगितले की या ठिकाणी दिखाव बनवलेला आहे समर्थ प्रतिष्ठानने, हे करून दाखवलेले आहे. पण असा दिखाव कोणले नाही. पण इथं दर्शन घेतलं तर एवढा समाधान वाटतो, एवढा समाधान वाटतो, लोक आनंदही आनंद वाटतो लोकांना. पण मित्रांनो पाहायला कुठे भेटत नाही, फक्त हे शिर्डी शहरामध्ये समर्थ प्रतिष्ठान हे करून दाखवले, असं हे मान्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भोलेनाथ, जय भोलेनाथ. मोठ्याने म्हणा.
जय भोलेनाथ शंभो.
आता हे हे जे बसलेले इथं हे पण मन मंडळाचे कार्यकर्तेच आहे. खूप छान असं एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये इथं चाललंय. लोक आनंदाने इथं फोटो पण काढतायत. ते हे लोक आनंदाने फोटो काढतायत. आणि हे हे आमचे भाऊ आहे निलेश दादा कोते. दादा, हे मंडळ हे जे देखावे वगैरे अशा प्रकारचा जो गणेशोत्सव साजरा करताय तुम्ही, किती वर्षापासून करताय वगैरे?
समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे आमचं सतरा वर्ष आहे आणि या सतरा वर्षांमध्ये अनेक प्र वेगवेगळ्या प्रकारचे देखावे आमच्या सर्व समर्थ प्रतिष्ठानच्या सहकार्यांनी या ठिकाणी साजरे केलेले आहेत. आणि यावेळेस एक अनोखा आणि मोठा असा देखावा करावा आज सर्वांचीच आग्रही मागणी होती. त्यानुसार मग आम्ही या ठिकाणी केदारनाथ मंदिराचा भव्य असा देखावा केला आहे. याच्यामागे एकच उद्देश असा आहे की सद्गुरू साईबाबांची पदस्पर्शन पाहून झालेली भूमी आहे आणि या भूमीमध्ये एक चांगल्या प्रकारचा देखावा आणि मंदिर कसं उभं राहील अशी आमची भावना होती सर्व कार्यकर्त्यांची. मग केदारनाथ मंदिर ठरलं आणि विशेष म्हणजे आम्हाला असं वाटतंय की भगवान केदारनाथ बाबा सद्गुरू साहेबांच्या भेटीला आलेत का काय, असा एक चांगला योग या ठिकाणी आलेला आहे.
आम्हाला पण इथं तसंच आल्यासारखा थोडासा फील आला. म्हणजे हे जे वातावरण तुम्ही इथं तयार करण्याचा प्रयत्न केलाय खूपच छान पद्धतीने वाटतंय. मागच्या वर्षी पण काहीतरी असाच देखावा होता, काय होता मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी आम्ही बाबा अमरनाथांचा भव्य असा देखावा केला होता. त्यावेळेस तीन मजली असं करून त्या ठिकाणी बांधकाम होतं, योगायोगानं त्याचा एक चांगला उपयोग करून आमच्या सर्व सहकाऱ्यांनी अतोनात कष्ट घेतले त्यावेळेस पण बाबा अमरनाथचा, त्याला देखील प्रचंड उत्साह गणेश भक्तांचा, साई भक्तांचा लाभला. आणि आज देखील जवळपास आज आजपर्यंत जवळपास सव्वीस हजार लोकांनी या ठिकाणी येऊन दर्शन घेतलेलं आहे. म्हणजे एक चांगलं आम्हाला देखील बरं वाटतंय की ज्यांना केदारनाथ बा दर्शनाला जाता येत नाही आहे, कारण तिथे अनेक प्रकारचे परिस्थिती तशी नाही, खूप गंभीर परिस्थिती असते. पण आम्हाला हेच आमच्या सर्व सहकाऱ्यांना हेच आनंद आहे की चला ब बऱ्यापैकी लोक यात येत आहेत आणि दर्शन करतायत.
खूपच सगळे सगळं इथलं जे मॅनेजमेंट आहे ते सगळे मंडळाचे कार्यकर्तेच करतायत. बाकी तुम्ही असे काही पेड सिक्युरिटी गार्ड वगैरे इथे काही ठेवलेलं म्हणजे खूप
सगळ्या मंडळाचे कार्यकर्ते. नाही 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 आमचे सर्व मंडळाचे कार्यकर्ते अनुप गोंदकर, सचिन कोते व त्यांचे सर्व सहकारी अतिशय अतोनात कष्ट घेतलेत. आपल्याला देखाव वाटतोय, परंतु जवळपास दोन तीन महिन्यापासून याचं सगळं वर्क वर्किंग चालू आहे.
नाही दिसतंय ते. म्हणजे जे ज्या भिंती वगैरे पण दिसत आहे ना, तर त्या खूप खरोखरच्या दगडाच्या भिंती इथं वाटतंय.
हो हो,
खूप छान मेहनत घ्यायसारखी वाटते.
धन्यवाद.
धन्यवाद शिर्डीकरांना असा देखावा दाखवल्याबद्दल. ठीक आहे, चला मी आधी आणखी व्हिडिओ करतो या बाहेर एक. तर बघितलंय आपण, खूप छान असा इथं देखावा उभा करण्याचा प्रयत्न यांनी केला आहे.
चालू करे, चालू आहे का इकडे? आता आणखी मंडळाचे जे कार्य कार्यकर्ते आहेत त्यांना पण आपण आता विचारू इथं की काय म्हणजे किती खर्च झाला आहे, देखाव्याची साईज वगैरे त्यामध्ये काय त्यांनी कशा प्रकारे अंदाज घेतला, किती मोठी साईज असली पाहिजे वगैरे, त्या प्रकारचं एक त्यांना आपण विचारू. तर या इथं इथं आता आमचे एक मित्र आहे इकडे, एक मिनटं फोटो काढतायत ते, या ये जवळ त्यांचा व्हिडिओ. एक मिनटं एक मिनट एक मिनट एक मिनिट इकडे इकडे इकडे
गर्दी कमी करू.
ये पुढे. आता हे आमचे मित्र आहे अनुप गोंदकर, कॉलेजला आम्ही बरोबर होतो. तर अनुप, हे सांगा की हा जो देखावा तुम्ही बनवला याला किती म्हणजे किती मेहनत करावी लागली, किती खर्च झाला वगैरे?
नमस्कार. याला याला जवळजवळ आहे ना पा पंचेचाळीस दिवस लागले हे सेटअप उभं करता करता.
हां
आणि त्रास होतो, ऊन होतं, पाऊस यायचा, तर दोन वेळेस पडलं पण होतं ते, पण ते केदारनाथ भगवानी करून घेतलं व्यवस्थितपणे. हा सेटअप औरंगाबादवाले कैलास लायटिंग मंडपवाले त्यांचा आहे.
हां
त्यांचा आपल्या प- त्यांची दोन माणसं असतात आणि बाकीचे आपली टीम आहे, मंडळाची जे मुलं आहे ते त्यांनी सं संपरिहार करतात, सगळेजण येतात, काम करतात, जसं जसं टाईम मिळेल तसं तसं वेळ जातो.
सगळे कार्यकर्ते मिळूनच इथलं सगळं मॅनेजमेंट पाहत आहे.
हो, सगळं मॅनेजमेंट. हो.
खूप छान असा देखावा केलेला आहे तुम्ही. चला आम्ही दाखवतो आणखी लोकांना थोडंसं. आणखी एका व्यक्तीवर माझी नजर पडली आता, सचिन कोते म्हणून. हा पण भाऊच आहे माझा एक प्रकारे लहान. माझं नाव अमोल कोते, त्याचं नाव सचिन कोते, एकाच कुटुंबातले आम्ही एक प्रकारे. तर सचिन अतिशय थकून इथं बसल्यासारखा वाटतोय. सचिन एकदम असं थकून बसल्यासारखं वाटू राहिलं. तर काय दिवसभर काय अनुभव येतो इथं, भक्त वगैरे येतात, कसं काय वाटतं नेमकं?
आता गेल्या तीन चार दिवसापासून अ, भक्तांची अ, प्रचंड प्रमाणात भक्त येते आहे. एक चांगला प्रतिता प्रतिसाद भेटतोय. हा देखावा अ, सकाळी दहा ते संध्याकाळी जवळपास अकरा वाजेपर्यंत हा देखावा सुरू असतो आणि ते ज अ, दिवसभराची ती लगबग, धावपळ, त्याच्यामुळं त्याच्यातून असा पाच मिनटं एक वेळ भेटला, त्या त्याच्यामुळं अ, तिथं बसलो.
हम्म. मग आता किती कार्यकर्ते झटताय इथं रोज दिवसभर?
इथं दिवसभर अ, साधारणतः एक वीस एक कार्यकर्ते रोज आहे ना अ, अ, आवर अ, रोज अ, इथं राबते आहे.
आता इथं जे सगळं मॅनेजमेंट करताय, अनुपने पण सांगितलं की सगळे कार्यकर्ते इथं मनापासून झटताय, तर बाहेरचे कोणी लोक तुम्ही काही बोलवले वगैरे नाही नाही इथं?
नाही ना, बाहेरचे हे आम्ही स्वतः ही कलाकृती अ, उभी केलेली आहे.
हां.
स्वतः या- गेले अ, तीस चाळीस दिवसापासून सगळे मंडळाचे कार्यकर्ते यासाठी अ, अहोरात्र प्र प्रयत्न करताय, कष्ट करताय आणि आज अ, आपण बघताय ती कलाकृती तुमच्यासमोर हुबेहूब केदारनाथ ही सादर झालेली आहे.
हम्म. आज कोण आलं होतं आरतीला?
आज अ, अ, श्रींची आरती अ, नगर जि जिल्ह्याचे आपले अपर जिल्हा अधिकारी कोळेकर साहेब यांच्या हस्ते झाली, तसेच अ, सिंधी समाज यांच्या हस्ते झाली.
हम्म. म्हणजे सगळ्या अ, सगळ्या स्तरातील लोकांना तुम्ही इथं सामावून घेण्याचा प्रयत्न करता, याच्यावरून असं दिसतं.
हं. सद्गुरू साईनाथांनी आपल्याला जी शिकवण दिली आहे सबका मालिक एक, त्या अनुषंगाने आम्ही सर्व धर्मसमभाव हा संदेश पुढं घेऊन चाललो आता हो. त्याचाच प्रयत्न म्हणून या यंदा वर्षी आम्ही गणेश उत्सवाचा अध्यक्ष हा मुस्लिम समाजाचा युनुस शेख याला दोन हजार चोवीस कार्यकारिणी अध्यक्ष युनुस सय्यदला केला आहे. मागच्या वर्षी पप्पू इंगवले असन मागास समाजाचा, त्याच्या आधी माळी समाजाचा असो, कोळी समाजाचा असो, प्रत्येक समाजाच्या घटकांना न्याय देण्याचं काम समाज प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही करतो.
आता खूप छान तुमचे प्रयत्न चालू आहे दरवर्षी आणि तुम्हाला पुढील वर्षी पण असंच अ, क- चांगला देखावा साजरा करा, आमच्याकडून शुभेच्छा आहे तुम्हाला. तर अ, आता इथं शुभेच्छा देऊन आपण निघू आणि पुढच्या मंडळाचं बघू.
समर्थ प्रतिष्ठानने सादर केलेलं केदारनाथच्या मंदिराचा देखावा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि समर्थ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांसाठी या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.